गोवंश तस्करीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच बुधवारी पहाटे दरम्यान जनावरे कोंबून येत असताना वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने जनावरे घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला आणि 5 जनावरांचा मृत्यू झाला, तर 14 जनावरांना गोशाळेत रवाना करण्यात आले. तालुक्यातील पारवा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पारवा अर्ली राज्यमार्गावर असणाऱ्या शरद शिवारातील दातपाडी नाल्याजवळ वळणावर पहाटे 5 वाजताच्या सुमारास जनावरे भरून आदिलाबादकडे जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली. या ट्रकमध्ये एकूण 19 जनावरे अत्यंत निर्दयीपणे कोंबून वाहतूक करीत असताना घडलेल्या अपघातात 5 जनावरे जागीच ठार झाले. या घटनेची माहिती पारवा पोलिसांना भ्रमणध्वनीवर मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनास्थळी पंचनामा करून ट्रकमध्ये अडकलेल्या जनावरांना नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून प्राथमिक उपचार करण्यात आले. जिवंत 14 जनावरांना पांढरकवडा येथील गोशाळेत पाठवण्यात आले. मृत्युमुखी पडलेल्या 5 जनावरांना शरद शिवारात खड्डे करून पुरवण्यात आले. घटनास्थळावरून ट्रक चालक पोलीस घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच पसार झाला व पोलिसांनी अपघातग्रस्त ट्रक पारवा पोलीस ठाण्यात जमा केलाय. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप नरसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वानखेडे व पोलीस करीत आहेत.